नमस्कार. कधी विचार केलाय की बॅटरीमधून वीज येते तरी कशी? याच्या मागे ना एक खूप जबरदस्त समीकरण आहे. चला तर मग आज आपण हेच समीकरण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की साध्याशा केमिकल रिॲक्शनमधून आपल्या सगळ्या उपकरणांना लागणारी वीज तयार होते तरी कशी? याच प्रश्नाचं उत्तर दडलंय इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये, म्हणजे विद्युत रसायनशास्त्रात. चला बघूया आतमध्ये नक्की काय घडतं.
आता हे उत्तर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन मुख्य खेळाडूंची ओळख करून घ्यावी लागेल. एक म्हणजे ऊर्जा आणि दुसरी म्हणजे त्या ऊर्जेला पुढे ढकलणारी शक्ती किंवा आपण म्हणू शकतो एक प्रकारचा दाब.
तर ही आहेत ती दोन पात्र. एका बाजूला आहे Gibbs Free Energy, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर केमिकल रिॲक्शनमध्ये असलेलं एकूण खर्च करण्यासारखं बळ, आणि दुसऱ्या बाजूला आहे सेल पोटेन्शियल, म्हणजे ते बळ वापरण्यासाठी लागणारा विद्युतीय जोर किंवा धक्का.
बघा, Gibbs Free एनर्जीला आपण असं समजू शकतो की ते एका केमिकल बँक अकाउंटमधलं टोटल बॅलन्स आहे. म्हणजे जास्तीत जास्त किती उपयोगी काम त्यातून काढता येईल ती ही ऊर्जा.
आणि मग सेल पोटेन्शियल काय आहे? तर ज्या प्रेशरने किंवा वेगाने आपण त्या बँक अकाउंटमधून पैसे काढू शकतो तो आहे सेल पोटेन्शियल. हाच तो फोर्स आहे जो इलेक्ट्रॉन्सना पुढे ढकलतो.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे एनर्जी पण आहे आणि तिला ढकलणारा दाब पण आहे. मग आता या केमिकल संपत्तीला प्रत्यक्ष विजेच्या कामाशी जोडायचं कसं? इथेच आपलं मुख्य समीकरण कामाला येतं.
हे सगळं लॉजिक फक्त तीन सोप्या स्टेप्समध्ये बसतं. पहिली स्टेप, विद्युत कार्य म्हणजे काय ते ठरवणं. दुसरी, एकूण चार्ज किती आहे ते काढणं. आणि तिसरी, या सगळ्याला गिब्स एनर्जीशी जोडून टाकणं. याच तीन पायऱ्या आपल्याला थेट समीकरणापर्यंत घेऊन जातात.
आणि या तीन पायऱ्यानंतर आपल्यासमोर येतं आजचं आपलं स्टार समीकरण, ΔG बरोबर -NFE cell. हेच ते सूत्र आहे जे केमिकल एनर्जी आणि इलेक्ट्रिकल वर्क यांना एकत्र बांधून ठेवतं. बरं, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, सायंटिस्टना ना गोष्टींची तुलना करायला आवडते. त्यासाठी ते एक स्टँडर्ड कंडिशन ठरवतात, म्हणजे ठरलेलं तापमान, ठरलेला दाब. आणि जेव्हा आपण या स्टँडर्ड कंडिशनमध्ये बोलतो तेव्हा या समीकरणात एक छोटासा बदल होतो, जो आपल्याला असा दिसतो.
पण या समीकरणाची खरी मजा, खरी ताकद कुठे आहे माहितीये? तर ती आहे भविष्य वर्तवण्यात. हो, म्हणजे एखादी केमिकल रिॲक्शन स्वतःहून होईल की नाही हे हे समीकरण आपल्याला सांगू शकतं.
नियम एकदम सरळ आहे. कुठलीही रिॲक्शन आपोआप होण्यासाठी आणि एनर्जी देण्यासाठी डेल्टा जीचं मूल्य Negative म्हणजे ऋण असायला पाहिजे. आता आपल्या समीकरणात आधीच एक मायनस साईन आहे. याचा सरळ अर्थ होतो की ई सेल म्हणजे व्होल्टेज पॉझिटिव्हच असायला हवं. तेव्हाच बॅटरी चालेल आणि वीज मिळेल. सोपं आहे की नाही?
अच्छा, मग यावरून एक भारी प्रश्न डोक्यात येतो. समजा आपण बॅटरीची साईज डबल केली तर काय होईल? व्होल्टेज पण डबल होईल का?
आता साहजिक आहे, जर आपण रिॲक्शन डबल केली, म्हणजे केमिकल्स डबल वापरले, तर गिब्स एनर्जी पण डबल होणार, कारण ती एकूण ऊर्जेवर अवलंबून असते. आणि त्याचबरोबर ट्रान्सफर होणारे इलेक्ट्रॉन सुद्धा डबल होणार.
पण खरी गंमत तर आता आहे. ई सेलच्या फॉर्म्युलामध्ये हे दोन्ही आकडे येतात, एक वर आणि एक खाली. मग काय होतं? वरचा दोन आणि खालचा दोन एकमेकांना कॅन्सल करतात आणि ई सेल तसंच राहतं, बदलत नाही. यावरून काय सिद्ध होतं? तर व्होल्टेज हे बॅटरीच्या साईजवर अवलंबून नसतं. म्हणूनच तर आपला छोटा पेन्सिल सेल पण 1.5 वोल्टचा असतो आणि एखादी मोठी बॅटरी पण 1.5 वोल्टची असू शकते. जबरदस्त आहे ना?
चला, आता आपण या समीकरणाच्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलोय. तो टप्पा म्हणजे इक्विलिब्रियम, म्हणजेच रासायनिक समतोल. जेव्हा रिॲक्शन थांबते तेव्हा काय घडतं हे सुद्धा हे समीकरण आपल्याला सांगतं.
बघा, Thermodynamics मध्ये अजून एक फेमस समीकरण आहे. ते गिब्स एनर्जीला के नावाच्या एका कॉन्स्टंटशी, म्हणजे स्थिरांकाशी जोडतं. हा के म्हणजे काय? तर रिॲक्शनचा फायनल रिपोर्ट कार्ड समजा. केची व्हॅल्यू जर एकपेक्षा जास्त असेल तर प्रॉडक्ट्स जास्त तयार झाले आणि जर एकपेक्षा कमी असेल तर रिॲक्टंट्सच शिल्लक राहिले.
आणि जेव्हा आपण ही दोन्ही समीकरणे एकत्र करतो तेव्हा एक कमाल गोष्ट घडते. आपल्याला व्होल्टेज आणि त्या रिॲक्शनच्या फायनल रिपोर्ट कार्डमध्ये, म्हणजे केमध्ये एक डायरेक्ट कनेक्शन मिळतं.
याचा अर्थ खूप खोल आहे. पॉझिटिव्ह व्होल्टेजचा अर्थ फक्त एवढाच नाही की रिॲक्शन सुरू होईल, तर त्याचा अर्थ असा आहे की रिॲक्शन पूर्ण झाल्यावर आपल्याला भरभरून प्रॉडक्ट्स मिळणार आहेत. म्हणजे केची व्हॅल्यू एकपेक्षा जास्त असणार हे नक्की.
तर पुढच्या वेळी जेव्हा हातात एखादी बॅटरी घ्याल तेव्हा ती बँक अकाउंटची कल्पना नक्की आठवा. ΔG म्हणजे त्या अकाउंटमधला टोटल बॅलन्स, ई सेल म्हणजे पैसे काढण्याचा स्पीड आणि ते समीकरण म्हणजे या दोघांना जोडणारा नियम. हे फक्त एक सूत्र नाहीये, तर आपल्या रोजच्या आयुष्याला, आपल्या या आधुनिक जगाला ऊर्जा देणाऱ्या एका अदृश्य शक्तीमागचं हे विज्ञान आहे.